जवळपास अर्धा किलोच्या याच्या घरात दिसते चिंबोरा. साईज बघा मित्रांनो, सॉलिड साईजचा डेंग्या, कडक मध्ये बघा कसला आहे बघा, सॉलिड पीस. हा बघा कसा बसलाय बघा, दिसत पण नाही. बराच वेळ फिरलो इथं. आता येईल बघा. हा बस 20 चिंबोडी 100% असतील आणि त्याच्यामध्ये ढेंगे जवळपास 7-8 असतील. हे बघा मोठं पीस आणि आज क्वालिटी क्वालिटी. तर नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज परत शिकार म्हणजे आकड्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने चिंबोडी पकडायला आलोय. तर कशामध्ये, ओसाड शेतामध्ये. मागे तुम्ही पाहिला असाल बगोली तापलेला, बरीच चिंबोडी भेटली ओसाड शेतामध्ये. तर आत्ता आले ओसाड शेतामध्ये चिंबोड्याची बिलाखानाला. तर आता चिंबोड्यांचा काढू काम आणि व्हिडिओ कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर सोबत आज आहे चिंबोड्यांचा बादशाह अनिल दादा करणारा. तो बघा बिला शोधतोय, ओसाड शेतामध्ये आलेला आहे. तर चला आणि व्हिडिओची मजा. तर अनिलदा, मला सांग, आज चिंबोडी कशा प्रकारे आपण पकडणार आहोत?
चिंबोडी आज आपण हाताने पण पकडू आणि आकड्याने पण काढू.
पण चिंबोडी भेटेनी 100%?
हो, नक्की.
इकडची समोरची शेत बघू शकता, तर पूर्ण ओसाड शेती आहे. तर त्यामध्ये आता बिलं शोधणार आहोत. तर चला आता बघू किती बिलं भेटतात आणि किती चिंबोडी. चिंबोडी ते 100% भेटू, म्हणजे आम्ही दोघ जण आलो की रिकामं जात नाही, ही आमची खासियत आहे. तर चला बघूया. अनिलदाला एक बिल दिसलाय, दोन्हीकडे वेगवेगळे शोध होतो. बघूया, चिंबोडा आलाय सांगतो आकडा. चांगले साईजचा मित्रांनो, पहिला चिंबोडा. बघा कडक, पहिलीच बोनी आणि लोच चिंबोडा. हे बघा कडक पीस. ओसाड शेतीचा हे बघा. एवढा आज आपल्याला बिला शोधायचे आहेत. तिकडे अनिल दादा आहे, शोधत चाललाय, इकडं मी जाणार आहे. मित्रांनो, चिंबोडा आहे मोठा साईजचा. तुटला.
काय येते काय माहिती.
कडक मध्ये येऊ दे, येऊ दे. आ बाबा बाबा बाबा, मस्त. आकडा पण परफेक्ट गुंतलेला. जरा धुवा नाही मस्त त्याला लाग चावल लगेच. मित्रांनो, इथल्या इथं बिल आता पहिला इकडचा खणला आणि इकडं भेटला. हा बघा, म्हणजे खणलेलाच बिलात बसून बसलेला होता, नंगी लागलेली. मस्त साईजचा कडक पीस ढेंग्या. पहिली दुसरा पहिला लोध भेटला. हा कडक पीस, भरलेला पीस आहे. अजून एक बिल. आता हा मोठा चिंबोडा असणार आहे बहुतेक कोणतरी वाटते. आता टाकते हात, बघूया. सामान नाही. आला मोठा चिंबोडा मित्रांनो. हा बघा कसला आहे ढेंग्या, सॉलिड साईजचा ढेंग्या कडक मध्ये. आणि आता आज काम काढू आज आपण 100%.
आज आपल्याला भरपूर भेटणार आहेत.
100%. बालदी भर तरी, अर्धा बालदी तरी 100%. चला बघा आता पुढं. चल चला, समोर बघू शकता बिल आहे. इकडे थोडी वाघील काढलेली आहे, त्याच्यात बघूया असला तर मोठा चिंबोडा असेल. तर आता टाकते हात परत. लागला हाताला, मोठा आहे चिंबोडा, मागत सारखं आहे. आला.
तुटला. हा बघा, मगच सारखाच होता, मोठा साईजचा. एक शिंगरा तुटला. हा बघा, नरम होता चिंबोडा. बाबा, चांगला तरी निघाला. शिंगरा बघा, मगच सारखाच होता. ठीक आहे, चल. कोणाला लागेल जरा मित्रांनो, कारण छोटा छोटा. चिंबोडा हाय, लागला आता. बारीक साईजचा आहे.
हे आमचे गावातले मिनाथ भाई.
अरे बाबा, चिंबोडी सर्व संपवू नका.
मित्रांनो, हा समोर बघू शकता चिंबोडा, नगी बघा कसली लागले, किती चाललाय बघा चिंबोडा. हे बघा समोर.
मी काय बोलतोय?
हा याच्यात गेलेला आहे, यात गेलेला आहे. हा बघा, नगी बघा किती लागलाय, नुसता चिंबोडा फिरलाय. तर आता बघू, दोन तीन बिलं आहेत तिथे. हे बघा, हे बघा, समोर बघू शकता, तर पूर्ण फिरलेला आहे. याच्यात आहे ना? हा बघा, समोर एक बिल आहे, त्याच्यात पण गेलाय. दादूस, काय बोलतोस आपल्या चिंबोड्यांबद्दल?
अरे यार, चिंबोडा एकदम 101% यात आहे चिंबोडा.
यावर चिंबोडा बघू शकता, वरती आला आनंद सांगते. ये बघ, इथून वरती. बाबा, येऊ बघा.
कामच काढलं.
मस्त आहे. घे त्याला ना, कारण हा भरपूर चिंबोडा चाललेला, तर बिलात पण आहे. हा वेगळा ॲडिशनल आहे. हा हा नरम आहे का?
ए मिनादा.
हा. एकदम नरम आहे.
नरम चिंबोडा आहे मित्रांनो.
हा समोरच्या एरियात तुम्ही बघू शकता तर बरीच बिला दिसलीत आपल्याला. आता एक एक करून खणून घेऊ आणि चिंबोडी पण चांगली भेटतील आज. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आता खूप मजा येणार आहे व्हिडिओला. मगाशी यातली तुम्हाला जी चाल आहे चिंबोड्याची ती दाखवलीच होती. तर समोर बघू शकता ही चाल पूर्ण, ही बघा पूर्ण नंगी लागलेली आहे, पूर्ण फुल चाललेला आहे आणि येऊन या बिलातच बसलेला आहे. तर थोडा खणला बिल, आता टाकतोय हात, तर बघूया येतोय काय तो. तर मित्रांनो, अजून एक बिल खणलाय जरा, त्याच्यात पण चिंबोडा आहे. तर बघूया, टाकतोय हात. नरम आहे का काय समजेना. आलाय. हा. लागला. मित्रांनो, आलाय. बऱ्यापैकी साईज. हा बघा, ढेंग्यात वाटतंय. नाही, कुर्ली आहे मित्रांनो. ही अशी जास्त चालली ना तर कुर्लीच असते शक्यतो, आणि कुर्लीच आहे ही बघा. चला अजून बघू बिला, आणि चांगले साईजचे आहे. तर मित्रांनो, मगातपासून आम्ही त्या ज्या वाघील दिसलेली तीच वाघील बघत होतो. आम्हाला वाटला बिलात जाईल, पण बिलात भेटली एक कुर्ली. तर ढेंग्याची शोधात होतो आणि ढेंग्या बघा कुठं बसलाय. ही वाघील ही बघा, इथून इथून चाललंय. ही बघा, ही बघा, ही पूर्ण वाघील इथे चाललंय. आणि बापूस बघा कुठं बसलाय. हा बघा कसा बसलाय बघा, दिसत पण नाही. बराच वेळ फिरलो इथं. आता येईल बघा. हा कडक काम 25. कडक पीस आहे मित्रांनो, जवळपास 250 ग्रॅम म्हणजे पाव किलोचा पर्यंत असेल. तर चला आता याला भेट बघू आणि आणखीन बिला शोधायला जाऊ. चल. आता मित्रांनो जरा जास्त चालायला लागला, म्हणजे थोडा बघायला लागला. तर बघून एक आणखीन एक बिल, थोडीशी माती काढलंय आणि टाकते आता हात. बऱ्यापैकी साईजचा आहे. आला.
हा. चांगल्या साईजचा ना? ना. काय आहे, ढेंगे?
डेंगे.
डेंगे. चांगल्या साईजचा मित्रांनो, थोडासाच खानाला लागला. आणि बघा, चांगल्या साईजचा भेटलाय कडकमध्ये. चला, पुढे बघू आणखी. नरम आहे. नरम आहे. एक एक ठिकाणी मित्रांनो दोन तीन बिला दिसली. आता ही जी बिला खणल त्यांची चिंबोड्यांची साईज चांगली असेल. हा, तसे आपल्याला चांगल्याच साईजचे भेटले, आपण काही जास्त बारीक खणत नाही. त्याच्यात पण आहे, जवळच होता. हा बघा. चांगल्या साईजचा आहे ढेंगे. हा. चांगल्या साईजचा मित्रांनो. तिकडं आधी दोन बिला दिसली, ती पण चांगल्याच साईजची आहेत, चांगली चिंबोडी भेटतील. तर ही बघा, समोर नगी लागलेली आहे, वाघील पण काढलेलं आहे. बिलात बिल असा वाटतं आहे. तर याच्यात असला तर मोठा चिंबोडा असेल. हात बघा काय एकदम अलगात जाते. तो खानाला लागला असं वाटतंय. खानाची ग चावला. याला आपण चावला तरी काय सोडणार नाही. चांगल्या साईजचा आहे. पूर्ण हात गेला. आला. हा बघा, डेंग्या मस्त साईजचा आहे. चला, पुढे बघू आणखीन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू अशी तुम्हाला चिंबोडी बघायला भेटेल. आज चिंबोड्यांचं काम 25 करणार आहोत. आज अनिलदा सोबत आहे. अनिलदा आपला चिंबोड्यांचा बादशाह आहे, पण आज त्याला व्हिडिओ काढायला ठेवलाय खास. मी चिंबोडी खणतोय. चला. बिलात बिल मित्रांनो, म्हणजे जो अगोदर बिल खणलेला त्याच्यातच बिल आहे. तर बघूया, याच्यात मोठा असण्याची शक्यता वाटतंय. बिल मोठा आहे. थोडासा खाणं लागेल, थोडासा खणूया. आला मित्रांनो, लई फिट्ट बसलेला, मोठ्या साईजचा आहे.
असला आहे बघा ढेंग्या, कडक पीस. बाबा, ओय बाबा. बिलात बिल आणि कडक पीस ढेंग्या. तर मित्रांनो, चिंबोडा खाल्लाय, बिल खाल्लाय आणि चिंबोडा हातात आलाय, मोठा येई नाही. तर बघूया. टाक रे, आणि रे.
बिलच तसा होता ना.
आया आया बाबा, कसला आहे बघ, एक नंबर साईज, कडक साईजचा. बाबा, यो जर चावला असता तर काम 25 ना 50 केला असता. बघ, जवळपास अर्धा किलोच्या याच्या घरात दिसते चिंबोडा. साईज बघा मित्रांनो, कडक, एक नंबर साईज. माती लागले म्हणून जास्त हलत नाही. बेकार काम 50. आज चिंबोड्यांचा काम 50 केलेला आहे, 50. तर मित्रांनो, इथं बिल खणवतो आणि पायाखाली चिंबोडा आलाय, हा बघा. आणि त्या बिलात पण चिंबोडा आहे. पण आई टांग ते टक्कू आहे. तो बघा, असं साईज आहे. एक नंबर.
तो चिंबोडा फिरला इथं.
फेकू तिथं. कसला आहे बघा.
घे याला बांधायचं.
एक नंबर, काम 50. <laughs> चला, अजून एक मित्रांनो मोठ्या साईजचा चिंबोडा. ह्यो बघा, वाघील बघा कितपर्यंत, जवळपास 5 ते 6 फुटापर्यंत नुसती वाघीलच काढलंय. आणि इकडं आहे बिल. तर बघूया, हात टाकून आपला काम 25 होते काय. हाय चिंबोडा मित्रांनो, थोडासा फक्त खणायला लागेल, अलगाच भेटेल. आणि मोठे साईजचा चिंबोडा. आज तुम्हाला नुसती चिंबोरी बघायला भेटतील. आज काम 25च केलाय, नुसतं ढेंगे. आज कुर्लीचा नामो निशाण नाही कुठच्या कुठे, काय जोडा नाही भेटला एके बिलामध्ये. मित्रांनो, आलाय, जरा कोस टाकलेला आहे, पण साईज तडाखे आहे, दणदणीत. बघा कसला आहे बघा, सॉलिड पीस.
सिंगल आता. हे बघा, कितकुसा होता आणि किती मोठा झाला बघा. नुसताच डकू, काम 50. तर मित्रांनो, फायनली आपली फिशिंग कंप्लीट झाले. आज चिंबोड्यांचा धुरला उडवला. आज तुम्ही पाहू शकता, तर आज चिंबोडी जवळपास नुसतं ढेंगे, कुर्ल्यांचा नामोनिशान नाही, नुसतं ढेंगे. बघा किती आज काढलाय, काम 25 केलाय तो. बेकार नुसतं ढेंगे कडकमध्ये. तो बघा, इकडे जवळपास 20 चिंबोडी 100% असतील आणि त्याच्यामध्ये ढेंगे जवळपास 7-8 असतील. हे बघा, मोठं पीस. आणि आज क्वालिटी क्वालिटी आपण येतो तर परत जात नाही. तुम्ही तर व्हिडिओमध्ये पाहिला असाल. आणि दादा, काय बोलतस आज?
चिंबोडी मोठी मोठी भेटली.
मोठी भेटली न ती बघा, बघू शकता, धपचे धप सगळे भेटलं. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता भेटूया अशाच नका पुढच्या व्हिडिओमध्ये. काम.